नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज एका कार्यक्रमामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख, जे देशाचे कृषी मंत्री होते, विदर्भाचे सुपुत्र होते, त्यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त शिक-, शिवाजी शिक्षण संस्थेने त्यांच्या नावाचा एक पुरस्कार सुरू केला आणि पहिला पुरस्कार जो आहे तो देशाचे कृषी मंत्री राहिलेले माननीय श्री शरदचंद्र पवार यांना देण्यात आला. तो पुरस्कार गडकरींच्या हाती हाताने दिला. आज भारत सरकारने एकशे पंचवीस रुपयाचं नाणं देशमुखांच्या सन्मानार्थ रिलीज केलं गडकरींच्याच हाती. गडकरींनी शरद पवारांना पुरस्कार देताना खूप स्तुती सुमनं उधळली. गडकरी त्यांना गुरु मानतात शरद पवारांना आणि काही नवीन नव्हे, पण गडकरींनी जरूर एक तिथे वाक्य बोलले की जर पहिला पुरस्कारच जर तुम्ही शरद पवारांना देणार असाल तर मग त्या उंचीची माणसं प्रत्येक वर्षी कुठनं आणणार? खरोखरच काय राजकारणात आजकाल सगळी खोजी लोक येत आहेत का? आणि शरद पवार एवढी उंच, उंची गाठली असताना सुद्धा त्यांना महाराष्ट्रात सुद्धा हेच राजकारण करावं लागतं का? हा फार मोठा प्रश्न. आता इथनं जेव्हा शरद पवार जातील, ते अमरावतीला जातील, या वयात सुद्धा लगातार ते भ्रमण करतायत आणि ज्या ताकदीनं ते फिरतायत त्यांनी महाविकास आघाडीला खरोखरच एक नवीन ऊर्जा मिळते असं वाटतं. शरद पवार अमरावतीला जातील, अमरावतीला शरद पवार येणार म्हणून बच्चू कडूंनी शरद पवारांना चहाचं निमंत्रण दिलं. बहुतेक पन्नास खोके त्यांनी घेतले नसावेत असे ते सारखे जे म्हणतात, नाहीतर त्यांनी जेवायलाही बोलावलं असतं, पण आपल्या ऐपतीप्रमाणे त्यांनी चहाला बोलावलं आणि एका आमदाराचं निमंत्रण मी स्वीकारतो असं म्हणून शरद पवार सुद्धा चहाला जातील. या चहाच्या पाठीमागे काही राजकारण शिकते शिरतंय का, शिजतंय का? चहाला उकळी येईल तशी काय अमरावतीच्या राजकारणात उकळी येईल का? कारण बच्चू कडू हे महाविकास आघाडीतले घटक, त्यांना मंत्री व्हायचं होतं, पण त्यावेळेला पवार साहेबांनी बहुतेक हे उद्गार काढलेत की छोट्या छोट्या दोन दोन लोकांच्या दोन दोन आमदारांच्या पार्ट्यांना सुद्धा मंत्रिपद द्यायचं, आताच आपण तीन पार्ट्या आहोत त्यामुळं त्यातच फार अडचण होईल. परंतु उद्धव साहेबांनी सांगितलं होतं की मी शब्द दिला बच्चू कडूंना, तर मग शिवसेनेच्या कोट्यातनं बच्चू कडूंना राज्यमंत्री देण्यात आलं. उद्धव ठाकरेंनी आपला एक शिवसैनिक ज्याला मंत्री व्हायचं होतं त्याचं नाव काटलं आणि त्यानंतर जेव्हा तिथे विद्रोह झाला, एकनाथ शिंदे सुरतेला गेले, सुरतवरनं मग गुवाहाटीला आणि मग गोव्यामार्गे मुंबईला आले. तर सुरतला तर बच्चू कडू गेले नाही, पण फडणवीसांच्या एका फोनवर ते गुवाहाटीला जरूर गेले. आणि मग तिथनं ज्या महाविकास आघाडीमध्ये ते मंत्री होते त्याच महाविकास आघाडीवर जबरदस्त प्रहार करत राहिले. मग सरकार बनलं, कॅबिनेट बनली आणि बच्चू कडूंना डच्चू मिळाला. त्यानंतर ते बिफरले. ते कसे वागायचे होते, कधी कोणाच्या थुतनाळात मारायचे, ते कधी कोणावर ओरडायचे आणि त्यांना कॅबिनेट व्हायचं होतं. म्हणजे हिंदीमध्ये एक कहावत आहे की अठ्ठाने उठाने गए और चौवाने भी, म्हणजे चौवन्नी उठाने गए और पॉकेट से रुपया गिरा दिया. जे हातात होतं ते सोडलं आणि कॅबिनेटच्या मागे भाग पळाले, तर कॅबिनेट तर मिळालं नाही. आणि शेवटी शेवटी त्यांना कळलं की आता काहीच मिळणार नाही. जेव्हा अजित पवार आले त्यानंतर तर सगळ्यांनाच कळलं की आता काहीही कुठेही जागा नाही. मग अशा वेळी जेव्हा त्यांनी बोलणं सुरूच ठेवलं, मग त्यांना चूप करण्यासाठी त्यांना एक अध्यक्षपद देण्यात आलं, एका मंत्र्याचा दर्जा देण्यात आला. पण बच्चू कडूंनी सरकारवर प्रहार कंटिन्यू ठेवला. एकेकाळी बच्चू कडू जेव्हा बोलायचे तेव्हा त्यांच्या शब्दाला वजन, कारण मग ती शेतकऱ्यांची गोरगरिबांची तळमळ त्यांच्या बोलण्यातनं दिसायची. आता बच्चू कडू जेव्हा सरकारला प्रहार करतात तेव्हा त्यांचं कॅबिनेट मंत्री न झाल्याचं फ्रस्ट्रेशन जास्त दिसायला लागतं आणि गोरगरीब आणि शेतकऱ्यांची तळमळ कमी व्हायला लागते. कारण बच्चू कडूंनी सुद्धा शेवटी सत्तेचं लोणी खाण्यासाठी बेडकासारख्या इकडनं तिकडे उड्या मारल्या, हे ठीक झालं. ज्या बच्चू कडूंना मंत्रीपद तुमच्या कोट्यातनं द्या असं म्हणणारे शरद पवार आज बच्चू कडूंकडे गेले, कारण शरद पवार हे जबरदस्त खेळीचं राजकारण खेळणारे राजकारणी आहेत. बच्चू कडूंच्या घरी चहाला जाऊन त्यांनी महायुतीला एक संदेश पण पाठवला की असे कितीतरी लोक आहेत जे मला चहाला बोलावतील आणि उद्या माझ्यासोबत जेवायला बसतील. बच्चू कडूचं हे चहाचं निमंत्रण पुढच्या येणाऱ्या सरकारमध्ये लोणी खाण्यासाठी पंक्तीत बसण्याचं मला निमंत्रण द्या याची याचना तर नव्हे ना, हा प्रश्न लोकांच्या मनात आहे. शेवटी दोघं बसतात, दोघं काय करतात ते देव जाणो.
पण चर्चेला उधाण आहे. पण हे सगळं होत असताना कोण कोणाकडे चहाला जातं, कोण कोणाकडे जेवायला जातं, कोणी सन्मान घ्यायला जातं, कोणी सन्मान द्यायला जातं. पण मुख्य मूलभूत सुविधा म्हणजे जी जरूरत आहे पिण्याच्या पाण्याची आणि शेतीला पाण्याची, त्याची किल्लत आता महाराष्ट्रात जबरदस्त व्हायला लागलेली आहे आणि कुठलाही नेता यावर बोलायला तयार नाही. जर पहिले पिण्याच्या पाण्याच्या गोष्टी केल्या तर पुणे महानगरपालिकामध्ये अकरा गाव पहिले सन्मिलित झाले होते आणि आता पुन्हा तेवीस गाव नवीन जोडले गेले आणि या तेवीस आणि अकरा गावांमध्ये शेकडोनी मल्टी स्टोरी बिल्डिंग्स आहेत, फ्लॅट्स आहेत. आता जे ते पुण्याच्या महानगरपालिकेच्या हद्दीत नव्हते त्यामुळे तिथे पिण्याच्या पाण्याचं जे जाळं किंवा वॉटर सप्लायचं जे पूर्ण जाळं निर्माण होतं ते नव्हतं. आता प्रश्न असा आहे की हे सगळं आल्यावर सारखं ते लोक पाणी मागतायत आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनला तिथे पाणी सप्लाय करण्यासाठी काही सुविधा नाही, मग टँकरनी पाणी द्या. तर म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे पुणे महानगरपालिकेने अक्षरशः त्यांना टँकरनं पाणी देण्यासाठी हात वर केले की आम्ही देऊ शकत नाही. अशा वेळेला तिथल्या लोकांचं म्हणणं आहे, आम्हाला तुम्ही नगरपालिका महानगरपालिकेच्या हद्दीत जोडल्या जोडल्या आमच्यावर कर आकारणी सुरू केली, त्यात पानपट्टी कर सुद्धा आहे, पाणीपट्टी. जर पाणीच नाही तर पाणीपट्टी कर कशाला द्यायचा? आणि हजारोनी टँकर्स पुण्याला आता पाणी सप्लायला लागतात, कारण पुण्याची पिण्याच्या पाण्याची स्थिती अतिशय भीषण होणार आहे हे आता हळूहळू दिसायला लागलं. जेव्हा पुण्याची ही पाण्याची आपण भीषण अवस्था पाहतो तेव्हा कुठेतरी वाटतं की जेव्हा लावासा बनत होतं तेव्हा पुण्यातली बरीच लोक, अहो आम्हाला पाणी मिळणार नाही येणाऱ्या काळात, तेव्हा त्यांच्या तोंड बंद करण्यात आले आणि लावासाला पाणी दुसरीकडनं आणणार, तुमच्या पाण्यात काही फरक पडणार नाही. आज ते लावासाही डुबलं आणि पुण्याला पाण्याचा प्रश्न सुरू झाला. हा फक्त पिण्याच्या पाण्याचा नाही, थोडंसं पुण्यापुढून सातारा, कराड, सांगलीला गेलं का आज सांगलीतल्या जे खानापूर, आटपाडी हे जे तालुके आहेत तिथे रब्बीची जी पिकं आहेत, ज्वार, हरभरा असो या गहू असो, तो वाळायला लागला. कारण कोयना धरण व्यवस्थापन जे आहे व्यवस्थापनाने बावीस डिसेंबर पासून पाणी सोडणं बंद केलं. तसं पाहिलं तर कृष्णा नदीमध्ये दर वीस दिवसातून one point six T M C एक दशमलव सहा टी एम सी पाणी सांगलीसाठी सोडलं जातं प्रत्येक वीस दिवसात आणि त्या पाण्याने बऱ्याच पिकांना पाणी दिलं जातं. आता कोयना धरणवाले म्हणतात की तिकडे पाण्याचे डिमांडच नाही असं आम्हाला पाटबंधारे डिपार्टमेंटनी सांगितलं, त्यामुळे आम्ही पाणी पाठवणं बंद केलं. आणि शेतकरी म्हणतात अहो आमचं आमची आमचा जो पीक आहे ते जळतंय, पाण्या वाळतंय पाण्याअभावी. हा जो खेळ खोळंबा चालतो ना, कोणाच्या पायात कोणाच्या चपला नाही, हे कशामुळं? कारण मुंबईतलं जे सरकार आहे ते दिल्लीकडे पाहत असतं चोवीस तास की जेवू की श्वास सोडू, हे सुद्धा त्यांना दिल्लीच्या आदेशावरूनच करावं लागतं. आणि दिल्लीकरांना आणि दिल्लेश्वरांना, यांच्यासाठी ते दिल्लेश्वर आहेत, त्यांना सांगलीचं काही घेणं देणं नाही, पुण्याच्या पिण्याचं काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त तिथे एक सरकार हवं आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये भरपूर सीट्स हव्या. त्यामुळं सत्तेचं लोणी खाणारे ही जी लोकं आहेत आपली, ही लायक नाहीत महाराष्ट्राचा कार कारभार सांभाळण्याचे. कारण हे सगळे प्रश्न जनतेच्या समोर रोज नवीन उभे राहतात, नवीन नवीन प्रश्न उभे राहतात. जुने प्रश्न तर तसेच आहेत, पण स्वतःच्या प्रश्नांचीच उत्तरं शोधायला हे दिल्लीच्या वाऱ्या करतात. यांना महाराष्ट्राच्या जनतेचं कुठं पडलं? आज एवढंच, उद्या पुन्हा येतो काही विषयासोबत. तो म्हणजे नमस्कार, पाहत रहा Rashtra Maharashtra.